जय श्रीराम, जय हनुमान. मित्रांनो, आजचे दर्शनीय स्थळ आहे कर्नाटक राज्यातील हम्पीमध्ये स्थित असलेले श्री अंजनाद्री पर्वत, जे मारुतीरायांना समर्पित आहे. त्याचसोबत आपण आणखी काही ठिकाणे पाहणार आहोत जी प्रभू श्रीरामांना समर्पित आहेत. हम्पीमध्ये स्थित तुंगभद्रा नदीच्या काठावर सोन्यासारखे चमकणारे हे क्रोटांच्या दगडापासून बनलेल्या पर्वतावर पवनपुत्र श्री हनुमानाचा जन्म झाला होता. वाल्मिकी रामायणात ह्या पर्वताचा वर्णन केला आहे. भगवान राम आणि लक्ष्मण सीतामातेला शोधत याच ठिकाणी आले होते. तेव्हा पहिल्यांदा ते श्री मारुतीरायांना भेटले आणि ते हेच ठिकाण आहे जिथून श्री हनुमानाने आपल्या बालरूपात सूर्यदेवाला खाण्यासाठी झेप घेतली होती. आजचा आपला प्रवास रामायणातील अंजनाद्री पर्वताचा होणार आहे. अंजनाद्री पर्वतावर जाण्यासाठी हम्पीमध्ये स्थित विरूपक्ष मंदिराच्या जवळ हे तुंगभद्रा नदीचा किनारा आहे. इथून तुम्ही होडीच्या साहाय्याने नदीला क्रॉस करून अंजनाद्री पर्वतावर जाऊ शकता, नाहीतर माझ्यासारखं बसनेही जाऊ शकता. बसने जायचं झाल्यास पहिल्यांदा तुम्हाला होस्पेट बस स्टॉप गाठावे लागेल. तिथून गंगावती किंवा उलगी ही बस पकडावी. ती तुम्हाला उलगी बस स्टॉपला सोडेल. उलगी बस स्टॉपवरून तुम्हाला गंगावती ही बस मिळेल. गंगावती बस तुम्हाला अंजनाद्री पर्वताच्या पायथ्याला सोडते किंवा ऑटोरिक्षानेही जाऊ शकता. रस्त्याने जाताना विजयनगर साम्राज्याचे हे malyavant raghunath mandir लागते. श्री रामजींनी आपल्या वनवासात असताना 4 महिने इथे मुक्काम केला होता. या मंदिराच्या आत भरपूर वर्षापासून पूर्ण वर्ष 24 तास रामायणाचे पाठ वाचले जातात.
मंदिराच्या पाठच्या बाजूस तुम्हाला महादेवाचे स्फटिक शिला मंदिर नजरेस पडतो. या मंदिराच्या जवळ तुम्हाला मोठ्या दगडावर 27 शिवलिंग आणि नंदीच्या कोरीव मूर्त्या पाहायला मिळतात. याच ठिकाणी लक्ष्मणाने बाण चालवून प्रभू श्रीरामांसाठी पाणी काढले होते. या ठिकाणाला स्फटिक शिला म्हणूनही ओळखले जाते. आता आपण आलो आहोत आनेगुंडी गावात स्थित असलेल्या चिंतामणी मंदिर परिसरात. इथे प्रभू श्रीरामाने वालीचा वध करून सुग्रीवला त्याचे साम्राज्य परत मिळवून दिले होते. मंदिर परिसरात प्रवेश करताच तुम्हाला भगवान विष्णूचे अवतार मुक्ती नरसिंहाचे मंदिर नजरेस पडतो. त्याच्याच शेजारी मा अन्नपूर्णा आणि महादेवाचे मंदिर आहे. हे चिंतामणी मंदिर जगद्गुरू आदिशंकराचार्य यांच्या कारकिर्दीत बनला होता. थोडे पुढे चालत जाताच तुम्ही चिंतामणी गुफेशेजारी पोहोचता. गुफेत प्रवेश करण्याआधी तुम्हाला प्रभू श्रीराम आणि सीतामातेची शिला प्रतिमा नजरेस पडते. थोडे पुढे जाताच तुम्ही निसर्गाने बनलेल्या हजारो वजनाच्या दगडी गुफेत पोहोचता. वालीला मिळालेल्या वरदानामुळे त्याच्यासमोर जाऊन त्याला कोणी मारू शकत नव्हता. त्यामुळे याच चिंतामणी गुफेत भगवान राम, लक्ष्मण, सुग्रीव आणि हनुमानजींनी युद्ध होण्याआधी याच ठिकाणी वालीला हरवण्याची योजना आखली होती. गुफेच्या बाहेर येताच तुम्हाला मोठ्या दगडावर प्रभू श्रीरामाच्या चरणाचे निशाण आणि धनुष्य बाण नजरेस पडतो. याच जागेवर प्रभू श्रीरामांनी धनुष्य बाण चालवून वालीचा वध केला होता. याच प्रकारे सुग्रीवला त्याचे राज्य परत मिळवून दिले होते.
थोडं पुढे येताच तुम्हाला तुंगभद्रा नदीच्या मधीत महान राजा कृष्णदेवरायांची समाधी दिसते. ह्याच ठिकाणी त्यांचे अंत्यविधी झाले होते. आनेगोंदी गावापासून अंजनाद्री पर्वत 4 किलोमीटर लांब आहे. पर्वतावर जाण्यासाठी तुम्हाला 575 पायऱ्या चढून जाव्या लागतात. वाल्मिकी रामायणात वानरांचे राज्य किष्किंधाचे वर्णन केले आहे. वानरांचे सेनापती पवनपुत्र हनुमानजी आहेत. अर्धा तास पायऱ्या चढून आल्यानंतर तुम्ही पर्वताच्या माथ्यावर येऊन पोहोचता. ज्योतिषांच्या गणनेनुसार त्रेतायुगाच्या शेवटच्या चरणात चैत्र पौर्णिमेला मंगळवारी सकाळी श्री हनुमानजींचा जन्म याच पर्वतावर झाला होता. मंदिराच्या आत प्रवेश करताच श्री हनुमानजींची बालरूपात असलेली मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. याच मंदिराच्या आतमध्ये श्रीराम दरबार आणि श्री हनुमानजींची आई माता अंजनीचा छोटा मंदिर पाहायला मिळतो. माता अंजनीच्या नावाने ह्या पर्वताला अंजनाद्री पर्वत हे नाव ठेवण्यात आले. मंदिराची प्रदक्षिणा करताना तुम्हाला किष्किंधा राज्याचे सुंदर असे विहंग दृश्य पाहायला मिळते. या पृथ्वीवर 7 माणसांना अमृतत्वाचे वरदान प्राप्त आहे. त्यातीलच हनुमानजी 9 मधून एक आहेत. रामायणानुसार भगवान शंकराने प्रभू श्री रामांच्या सहायतेसाठी मारुतीरायांचे रूप घेतले होते. याच प्रकारे हनुमानजी भगवान शंकराचे 11वे अवतार मानले जातात. पौराणिक कथेच्या अनुसार माता अंजनी बाल हनुमानजींना याच पर्वतावर फल आणण्यासाठी एकटे सोडून गेल्या होत्या. भूक लागल्याने हनुमानजी याच पर्वतावरून उगवत्या सूर्याला फल समजून खाण्यासाठी झेप घेतली होती. याच किष्किंधा राजाच्या पर्वतावर सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात मारुतीरायांचे बालपण गेले होते.
अंजनाद्री पर्वतापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर हे पंपा सरोवर स्थित आहे. पंपा सरोवर हे हिंदू धर्मातील 5 पवित्र सरोवरांमधील एक आहे. मान्यता के अनुसार ब्रह्माजींनी सृष्टी जेव्हा निर्माण केली तेव्हा या 5 सरोवरांची उत्पत्ती झाली होती. याच ठिकाणी माता पार्वतीने खूप वर्ष तपस्या केली होती. याच ठिकाणी महादेवाचे आणि पंपादेवीचे मंदिर आहे. भगवान श्री रामजींचे भक्त शबरी माता या मातंग ऋषीच्या आश्रमात राहत होती. पंपा सरोवरपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर रामायणातील वालीची गुफा आणि दुर्गा मातेच्या मंदिर परिसरात आहोत. आनेगुंडी गडावर स्थित असणारे रामायणातील वालीची गुफा याच ठिकाणी स्थित आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला पार्किंगपासून पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर आल्यावर गडाचा प्रवेशद्वार लागतो. तिथून आतमध्ये आल्यावर तुम्हाला दुर्गा मातेचा मंदिर पाहायला मिळतो. याच ठिकाणी वाली दुर्गा मातेची पूजा करायचा. युद्धभूमीमध्ये जाण्या अगोदर सर्व विजयनगर साम्राज्याचे राजा दुर्गा मातेची पूजा करण्यासाठी येत असत आणि आता सुद्धा सर्व लोक मनात भक्तिभाव घेऊन दुर्गा मातेचे दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि ह्या झाडावर नारळाचे फल ठेवतात. दुर्गा मातेच्या मंदिरापासून 5 मिनिट या सुंदर वाटेवर चालत चालत तुम्ही वालीच्या गुफेपाशी पोहोचता. याच गुफेमध्ये वाली आपल्या साथीदारासोबत राहत होता, पण आता या गुफेचा मोठा भाग गव्हर्नमेंटने बंद केला आहे.
चला तर मित्रांनो, आजचा हा प्रवास इथेच संपला. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय हनुमान, जय शिवराय, जय शंभूराजे.